नमस्कार मित्र आणि मैत्रिणी, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा स्वागत आहे. आज आहे ना मी कंटोलीची भाजी करणार आहे आणि ती कंटोलीची भाजी खास आपले सबस्क्रायबर आलेले आहेत तर त्यांना ती भाजी खायची आहे, तर त्यांच्यासाठी का आज मी भाजी करणार आहे. तर त्याला काय काय साहित्य घेतले आपण बघूया आणि जे पुण्यावरून सबस्क्रायबर आपले आलेले आहेत त्यांना सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर भाजी आपण बनवायला काय काय साहित्य घेतले बघूया. बघा कंटोलीची भाजी बनवण्यासाठी मी काय काय घेतलेले आहे. हे बघा, हे कंटोले आहेत. ह्यांना आहे ना हे कारलं गोर का म्हणजे एक कारला येतो तो कडू असतो आणि गोर कारली सुद्धा लोक म्हणलं जाते ह्यांना. आणि हे आरोग्यासाठी खूप छान म्हणजे फायदेशीर आहे भाजी ही. ज्याला डायबिटीज आहे त्याच्यासाठी खूप चांगली भाजी आहे. जशी कारला आरोग्यासाठी चांगलं आहे तसं हे सुद्धा आरोग्यासाठी चांगलं आहे. आणि हे पावसाळ्यामध्ये मिळतं, पाऊस पडायला लागला की हे येतो विकायला बाजारात. तर मी आणलेलं आहे ते आणि त्याची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे बघा. हे घेतलेत कंटोली आणि हे मूग घेतलेत. मुगाला बघा असे मूग आलेले मूग घेतलेत भिजवलेले. दोन टोमॅटो घेतलेत, कांदे घेतले, हे कोथमीर आहे, कढीपत्ता आहे, लसूण आहे आणि ओला खोबरा आहे. तर आता भाजी कशी कापते कापायची ना ते तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ह्याच्या आतमध्ये ना हिला असं उभं कापायचं. ह्याच्या आतमध्ये जे बी असतं हे आपल्याला काढायचं आहे. हे बघा, हे बघा, हे भाजीच्या आतमधलं बी हे काढायचं, टाकायचं. हे सेम जसं कारल्यामध्ये कसं बी असतं तसंच हिच्यामध्ये आहे, फक्त एवढंच की कारलं कडू कडू लागतो, पण हे कडू नाही लागत, हे गोड असतं खायला. हे बघा, हे आता असे आपल्याला काढून घ्यायचे आहे आतमधले बी. हे बघा, आता ही भाजी काय केले मी आता कापून आणि तिला स्वच्छ धुवून घेतले. मी ह्याच्या आतमधले जे बिया होत्या ते काढून हिला आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता मी हिला अशी कटिंग करते बघा. हे बघा, आणि ही भाजी बनवायला पण खूप सोपी आहे. तुम्ही जर हिला न दुसरं काय कडधान्य याच्यात न टाकता तुम्ही नुसतं कांदा टोमॅटोसुद्धा ओली मिरचीमध्ये फोडणीला घातलात आणि थोडं ओलं खोबरं टाकलात वरून किसलेला, खूप छान भाजी आणि अशी चवीला लागते. खूप छान भाजी बनली जाते ह्याची आणि बनवायला पण सोपं आहे एकदम. हे बघा, भाजीला फोडणीला घालण्यासाठी मी कांदा टोमॅटो हे सगळं कापून घेतले. आता आपण कढई ठेवली तापायला, ती गरम झालेली आहे. त्याच्यामध्ये तेल घालूया आणि फोडणीला घालूया. हे बघा, कढई आता तापले, ह्याच्यामध्ये तेल घालते मी. दोन पळ्या तेल घातले.
तर तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये राई आणि जिरा घालून घेऊया. बघा, राई घातले, जिरा घातले, लसूण आहे ते घालते, कढीपत्ता घालते, कांदा घालते. बघा, तर कांदा लाल झाला की आपण मग टोमॅटो घालू. जे आपले ही भाजी जी कंटोलीची बनवते, जी पुण्यावरून जी आपल्याकडं माणसं आलेली आहेत, आपली पाहुणे, त्यांच्याकडे मिळत नाही भाजी त्यांच्या गावाकडं, तर त्यांना ही भाजी खायची आहे, म्हणूनसाठी त्या म्हणाले की आम्हाला ही भाजी खायची आहे म्हणून तुम्ही बनवा. तर त्यांच्यासाठी ही भाजी बनवते आणि तुम्हाला ही रेसिपी बघायला मिळेल. आणि रेसिपी पण खूप सोप सोपी आहे बनवायला भाजीची, आणि भाजी ही आरोग्याला खूप फायदेमंद भाजी आहे ही, तर मी बनवते बघा. ते बघा, आता आपला कांदा लाल झाला आहे, त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो आणि कांदा एकदम तेलामध्ये असं शिजला पूर्ण की आपण मग त्याच्यामध्ये सर्व मसाले घालून घेणार आहे. आता टोमॅटो आपल्या तेलामध्ये लवकर शिजलं पाहिजे म्हणूनसाठी मी चवीप्रमाणे त्यात मीठ घालते. ते बघा, आता आपला कांदा टोमॅटो एकदम असं लाल झालेला आहे, तेलामध्ये पण असं शिजलेलं आहे. आता आपण पहिलं त्याच्यामध्ये काय करूया, हिंग घालून घेऊया. हिंग घालते, तर मसाले घालून घेऊया. बघा, याच्यामध्ये मी एक चमच लाल मसाला घातलाय, पाव चमच धना पावडर घातले, पाव चमच हळद घातले, गरम मसाला घातले पाव चमच, हे बघा, आता आपले सगळे मसाले टाकून झालेले आहे. मी ह्याच्यामध्ये बघा काय काय टाकलंय, तिखट मसाला टाकलाय, गरम मसाला टाकलाय, हळद टाकले आणि धना पावडर आणि थोडं हिंग टाकलेलं आहे. तर हे झालेलं आहे. तर आपण भाजी फोडणीला घालूया. आणि हे मी मूग घेतलेले आहेत मोक आलेले ते, आणि मोक आलेले मी वाफेवरती का शिजवणार आहे, तर त्याच्या आतमधलं जे हे मोक आले ते पाणी घातलं तर पूर्ण ते निघून जाणार, असं शिजणार. तर ते शिजलं नाही पाहिजे जास्त, म्हणूनसाठी मी वाफेवरती, कारण पूर्ण शिजलं तर पूर्ण त्यातलं मो कोंब आलेलं ते सत्व जे असतं ते पूर्ण निघून जातो, म्हणूनसाठी मी वाफेवरतीच मोक आलेली भाजी शिजवायची. पहिला सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे अशी भाजी करून बघा, खूप छान बनते, चवीला पण खूप भारी लागते. आता हे बघा, आपली भाजी जी वाफेसाठी ठेवलेली आहे शिजायला वाफेवरती, त्याच्यासाठी मी काय करते, वरती ताटामध्ये बघा पाणी ठेवते आणि करून आपली भाजी खाली करपली नाही जाणार. हे बघा, हे बघा, आता आपली भाजी शिजली काय आपण चेक करूया. हे बघा, आता आपली भाजी चेक करूया शिजली काय. हे बघा शिजले. आता आपण काय करूया, खोबरं टाकून घेऊया. तर ह्याच्यावरती मी खोबरं घालते. आता सर्व मिक्स करून घेते. आता खोबरं टाकून मिक्स करून घेतले सर्व. आता आपण ह्याला वरून कोथिंबीर घालूया. आता आपली भाजी झालेली आहे. बसा, बघा आपली पाहुणी आलेली आहे.
नमस्कार. असं बोलायला.
बसा. तुम्ही कशी तब्येत आहे तुमची?
ठीक आहे. ठीक आहे.
प्रवास कसा झाला?
व्यवस्थित झाला.
एकदम छान झाला ना?
हो हो.
ठीक आहे, बसा, चहा आणते.
हा. हो हो. घ्या.
घ्या चहा पिया. कसं आहे म्हणजे तुम्हाला कसं वाटतं माझं चॅनल वगैरे ते बोला.
खूप खूप छान वाटते. तुमची रेसिपी आवडती. खूप छान पदार्थ बनवता तुम्ही. आम्हाला बघून बरं वाटतं.
असेच नवीन नवीन अजून रेसिपी आम्हाला सांगा.
असेच हां हां करत जा, आम्ही बघत जाऊ.
आणि आज त्यांच्यासाठी मी खास याची भाजी केलेली आहे कंटोळीची, ती सुद्धा मी यांना आता खायला देणार आहे, कारण त्यांच्या गावाकडे ती भाजी नाही मिळत त्यांना.
हो, आम्हाला नवीनच आहे ती.
नाही मिळत आहे. हो, माहीतच
नवीन
भाजीच
नाही, माहीतच नाही.
रेसिपी
आम्हाला माहित नाही तो प्रकार.
हो.
हा, ते सुद्धा आपण आता यांना देणार आहोत खायला. मी यांना देते खायला.
घ्या.
ही भाजी कंटोलीची, ह्याच्यात काय मूग टाकलाय काय?
हा, कंटोलीची भाजी केले, मूग टाकून केले. बघा तुम्हाला कसं वाटते.
हम्म.
आम्ही हे पहिल्यांदाच ऐकतोय भाजीचं नाव.
हा, आणि पहिल्यांदाच खातोय,
आणि शुगरवाल्यांचं, आम्हाला शुगर पण आहे, त्याच्यामुळे खास ते हा
त्यामुळं त्या ताईने आम्हाला खास त्यांच्या ह्या शुगरवाल्यांसाठी ही भाजी केलेली आहे. पहिल्यांदा बघतोय, पहिल्यांदा खातोय.
टेस्ट करून सांगतोय आम्ही.
आम्हाला ही भाजी करणार आहे आम्ही.
मस्त टेस्ट झाले, पहिल्यांदाच खातो आम्ही ही भाजी.
आम्ही आम्ही टेस्ट केलेला आहे, खातोय, खूप सुंदर आहे.
मस्त झाली टेस्ट.
लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण ट्राय करा, करून बघा.
तुम्ही पण ट्राय करा आणि भाजी ट्राय करा.
हे बघा, अशा प्रकारे आपली भाजी बनवून कंटोलीची तयार आहे. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे रेसिपी तुम्हीही बनवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.